कालकथित संजीव चव्हाण यांच्या अमृत महोत्सवी आणि स्मृती दिनानिमित्ताने जो कार्यक्रम होऊ इच्छित आहे, त्या कार्यक्रमासाठी मी सर्वप्रथम सर्व श्रोतावर्गाची दिलगिरी व्यक्त करतो. माझा पूर्वनियोजित कार्यक्रम 2 महिन्यापूर्वी ठरल्यामुळं सदर दिवशी इच्छा मनात असूनही मला उपस्थित राहता येत नाही, याविषयी खूप खंत वाटते. संजीव चव्हाण नावाचं एक वादळ हे 80च्या दशकामध्ये आम्ही शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये शिकत असताना संजीव चव्हाणांचा झंझावत बाल्यावस्थेमध्ये आम्हाला कानावरती याचा पाहायला मिळायचं. पुणे विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये आणि पुणे शहर आणि उपनगर या शहरामध्ये आंबेडकरी चळवळीचा एक बुलंद आवाज आणि नुकतंच 1972ला नामदेवराव ढसाळ जे पॅन्थरचे संस्थापक अध्यक्ष आणि जो पॅन्थरचा जो झंझावत होता आणि त्या झंझावातामध्ये संजीव चव्हाण यांचं स्थान हे अग्रस्थानी होतं. आणि त्या काळामध्ये विद्यापीठ, शासकीय, निमशासकीय कार्यालय, संस्थांमध्ये जो एक अनुशेष भरून काढण्यासाठीची एक जी मोहीम सुरू केली होती आणि जो बिंदू नामावली असेल, आरक्षणाचा मुद्दा असेल, तर ते हिरारीने आणि कसोशीने आणि कौशल्याने पूर्ण करण्यासाठी संजीव चव्हाण एक कार्यकर्ता म्हणून रस्त्यावरची लढाई असेल, चळवळी असेल, ते लढत असायचे. ते खरे पॅन्थर होते आणि पॅन्थरला साजेल असं काम संजीव चव्हाणांनी केलेलं आहे. अनेक सामाजिक कार्यकर्ते मी पाहिलेले आहे, पाहत आलेले आहे. आपल्याकडं आपल्या समाजामध्ये चळवळीमध्ये निसटणारे कार्यकर्ते खूप आहेत, परंतु संजीव चव्हाण यांचा निष्ठावंत कार्यकर्ता हा एक त्यांच्यामधला एक हाडाचा कार्यकर्ता म्हणतात, तो त्यांच्यामध्ये स्थायी गुण स्वभाव होता आणि त्यांच्या कार्यकर्तृत्वाने पॅन्थरचं त्यांच्या अंगामध्ये असणारं चैतन्य ते त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत वापरलं. अशा एका कार्यकर्त्याचा 75वा स्मृतिदिन होत आहे, ही खरं दुःखद बाब आहे.
परंतु पाठीमागं वळून पाहताना संजीव चव्हाणांनी सामाजिक आणि विशेषतः नोकर भरतीसाठी, आरक्षणाची पूर्तता करण्यासाठी त्यांनी जो लढा एक उभारला होता, त्या लढ्याला मूर्त असं स्वरूप, यश त्यांनी प्राप्त करून दिलं आणि एक आंबेडकरी चळवळीमधली एक चांगली नवजवानांची एक चांगली फळी तयार करण्यामध्ये ते यशस्वी झालेत. तर मी सर्व आढावा कुटुंबियांच्या वतीने कालकथित संजीव चव्हाण यांच्या 75व्या स्मृतिदिनानिमित्ताने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.